कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल त्या स्पर्धा परीक्षेमध्ये वयवारी हा घटक खूप महत्त्वाचा असतो. स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल किंवा MPSCची परीक्षा, तलाठी भरती, पोलीस भरती, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये वयावरील उदाहरणे हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. अ हा ब पेक्षा 20 वर्षांनी लहान आहे, म्हणजे त्या दोघांमधला फरक दिला. दोघांच्या वयांची बेरीज 30 वर्ष आहे, तर अ चे वय किती? मग आता काय करायचं याच्यामध्ये, ज्यावेळी दोघांच्या वयाची बेरीज दिली जाईल आणि दोघांच्या वयामधला फरक दिला जाईल, म्हणजे कोण लहान कोण मोठा आहे, म्हणजे फरक असतो. तर अशा वेळी काय करायचं, आपल्याला अ चं वय शोधायचं आहे. मग काय, अ हा ब पेक्षा 20 वर्षांनी लहान आहे, तो लहान आहे, मग डायरेक्ट उत्तर काढायचं कसं. आता अ हा लहान आहे, बेरीज दिलेली आहे आणि त्याच्यातला फरकही दिला आहे. 30 वजा 20 करायचं. का वजा करायचंय? तो लहान आहे म्हणून वजाबाकी करायची यांची आणि त्याला भागिले नेहमी 2 करायचं. मग 30 मधले 20 गेले, काय राहतात 10, आणि 10ला जर 2 ने भाग दिला तर उत्तर काय होणार 5. म्हणजे अ याचं वय किती आलं 5 वर्ष, आपल्याला पहिला पर्याय. आणि जर समजा विचारलं जो मोठा असेल त्याचं वय किती, डायरेक्ट जर उत्तर काढायचं असेल तर काय करायचं, आता ब मोठा आहे, ब मोठा आहे, मोठी जर संख्या काढायची असेल तर काय करायचं, फक्त ही बेरीज आणि यांच्यातला फरक बघायचा, त्यांची बेरीज करायची. म्हणजे थोडक्यात काय, मोठी संख्या जर काढायची असेल तर बेरीज करायची आणि 2 ने भाग द्यायचा. लहान संख्या काढायची असेल तर ह्याच संख्येची वजाबाकी करायची आणि 2 ने भाग द्यायचा. आता मोठी संख्या काढायची, मोठ्या याचं वय काढायचंय, मग 30 आणि 20 झाले 50, 50ला जर 2 ने भागलं तर उत्तर काय होईल 25. म्हणजे जो मोठा असेल त्याचं वय काय झालं 25. प्रश्नात विचारलं होतं आपल्याला अ चं वय म्हणजे ते 5, हे आपलं उत्तर मिळालं. आता अगदी तसाच हा एक आपल्याकडे हा प्रश्न आहे. काय, मीरा व तिच्या आईच्या वयांची बेरीज 64 वर्ष आहे, त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर मीराचे वय किती? मग आता आपला मीरा, मीरा म्हणजे लहान असणार, मीरा म्हणजे लहान. मग यामध्ये आपण काय करायचं, फक्त यामध्ये बेरीज काय 64 आणि त्यांच्या वयामधला फरक काय आहे 30, यांची वजाबाकी करायची आणि त्याला नेहमी 2 ने भाग द्यायचा, म्हणजे लहान जो असेल त्याचं वय मिळतं. मग 64 मधून जर 30 गेले तर या ठिकाणी काय राहील 34.
आणि त्याला भागिले 2, 2 ने भाग दिला तर 17 दुणे 34, म्हणजे याचं उत्तर काय येईल? 17. याचाच अर्थ आहे मीरा ही 17 वर्षाची आहे. आणि समजा आता आपल्याला आईचं वय शोधायचंय, म्हणजे मोठी संख्या मिळणार. मग मोठी संख्या काढायची असेल, जी बेरीज दिली 64 ती आणि त्यांच्यातला फरक दिला 30, यांची बेरीज करायची. मोठी संख्या काढायची म्हणल्यावर बेरीज करायची आणि 2 ने भाग द्यायचा. लहान संख्या काढायची म्हणल्यावर वजा करायची, 2 ने भाग द्यायचा. मग आता बघा, 4 6 3 9 होईल आणि त्याला भागिले 2 करायचं. आणि मग 2 ने जर भाग दिला 94ला तर त्याचं उत्तर काय होईल? 47. आणि मग लक्षात येईल आपल्याला आईचे वय काय? 47. पण प्रश्न आपल्याला विचारला होता मीराचे वय. मीराचे वय काय मिळाले आपल्याला? 17.